नमस्कार. योगविद्या हेल्थ केअर सेंटरला आपण भेट दिलेली आहे. तर कोणत्या स्वरूपाचं आपल्याला दुखणं होतं सांगा.
मानदुखी आणि कंबरदुखी, टाचदुखी.
बरं. किती दिवसापासून होतं?
मानदुखी आता 6 महिने झाले, पण कंबरदुखी वर्ष दीड वर्ष झाले होती.
ओके. कंबरदुखी होती, याच्यावर तुम्ही काय काय उपचार केले?
खूप औषध, गोळ्या, उपचार केले, मसाज सेंटरला जाऊन मसाज केले, पण काही फरक पडला नाही.
बरं. त्यानंतर तुम्हाला इथला ॲड्रेस कसा समजला, म्हणजे कुणाकडून मिळाला की इकडे यावं असं कोणी तुम्हाला हे केलं?
मसाज करत असतानाच एका मसाज सेंटरने सांगितलं की तुम्ही दाखवून बघा इथं म्हणून.
इथं आल्यानंतर तुम्हाला सर्वसाधारण ही आपण एक 1.5 ते 2 तासाची ट्रीटमेंट केली. या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला काही खूप मोठा दुखावा वाटला किंवा कशा पद्धतीची तुम्हाला ट्रीटमेंट केली गेली, की काही लोकांना समज असतं की ओढाओढी, ताणाताणी, तर तुम्हाला तसं काही जाणवलं का पूर्ण ट्रीटमेंटमध्ये, म्हणजे कोणत्या स्वरूपाचं तुम्हाला ट्रीटमेंट मिळाली?
काहीच नाही, असं म्हणजे जाणवलंच नाही असं की काय ओढलं गेलंय, काय ताणलं गेलंय, असं काहीच नाही आणि काही दुखलं पण नाही.
यानंतर तुम्हाला आपल्या ह्या ट्रीटमेंटनंतर आता प्रत्येक दुखण्याला आम्ही किती एक 100 मार्क देतो, काय जे तुमचं असेल तर. तर ह्या 100 मार्कापैकी आज आपण ही ट्रीटमेंट केली, या ट्रीटमेंटमध्ये किती पर्सेंट तुम्हाला फरक पडला ऑन the spot?
99% फरक
पडलेला आहे. यानंतर ह्या ट्रीटमेंटनंतर तुम्हाला हे घरी करायला व्यायाम दिले जाते तुम्हाला आणि त्याच पद्धतीने तुमची झोपण्याची, उठण्याची, बसण्याची पद्धतीची सुद्धा समजून सांगितलेली आहे. आणि या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला काही गोळ्या औषधं दिल्या का?
नाही नाही, अजिबात नाही. व्यायामच आणि व्यायाम आणि व्यायामच फक्त करायचं.
हां, सेटिंग आणि व्यायाम, ही कुठलीही गोळी औषध दिलेली नाही.
औषध नाही.
विना गोळी विना औषध आपल्याला ही ट्रीटमेंट आहे. तर हे ट्रीटमेंट तुम्हाला हा जो 100% फरक पडला आहे, तर लोकांना तुम्ही काय सुचवू शकता की या सेंटरबाबत तुम्ही तुमचं मत काय पडतंय आता?
गोळ्या, औषधं, डॉक्टरांच्या असं जास्त आहारी जाण्यापेक्षा व्यायामाने आणि ह्यानीच फरक पडू शकेल.
सेटिंग.
सेटिंगमध्ये.
अवश्य लोकांनी
भेट द्यावी. कुणाचं असं काही मानदुखी, खांदादुखी काही त्रास होत असेल, कंबरदुखी, त्यांनी डॉक्टरांपेक्षा, मसाजपेक्षा सुद्धा ह्या सेटिंग सेंटरलाच भेट द्यावी योग विद्याच्या.
हां, चालेल. हरिओम.